मकर संक्रांत म्हटलं की तिळाचे वेगवेगळे पदार्थ केले जातात. प्रत्येक घरामध्ये तिळाचे लाडू, तिळाचे वडी केले जातात. तर आज आपण पाहणार आहोत मस्त कुरकुरीत अशी तिळाची वडी. तर दोन पद्धतीने कसं करता येईल ते पाहणार आहोत. मस्त कुरकुरीत अशी वडी आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी, याच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल. तर साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग मस्त अशा तिळाच्या वडीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपण पाहूया गूळ वापरून केलेली तिळाची वडी. तर या ठिकाणी एक कपभर इतकं हे तीळ घेतलेले आहे, स्वच्छ धुवून निवडून घेतलेले आहेत. आता गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला हे तीळ पहिल्यांदा भाजून घ्यायचं आहे. तर भाजते वेळेस गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही आणि त्यासोबत तीळ छान तडतडू लागले की या पद्धतीने समजायचं की तीळ भाजल्या गेलेलं आहे. जास्तीचं लालसर असं भाजायचं नाही, थोडंसं तडतडू लागलं की आपल्याला ताटामध्ये ते काढून घ्यायचं आहे. आता तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण कपभर इतके तीळ घेतलेले होते, तर त्यासाठी आपल्याला पाऊण कप इतकं गूळ घ्यायचं आहे. तर गूळ जे आहे या चिक्कीसाठी किंवा वडीसाठी चिक्कीचा गूळ मार्केटमध्ये भेटतो, ते घेऊ शकता. नसेल तर जे गूळ जास्त चिकट असतो, चिरल्यानंतर त्याची गोळी बनतो, या पद्धतीचा गूळ घ्यायचा. तर इथे मी पाऊण कप गूळ चिरून घेतलेला आहे. तर आता हे वडी करण्या अगोदर आपल्याला पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे पोळपाटाला आणि लाटण्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून घेतल्यामुळे आपण जेव्हा वडी लाटतो त्यावेळेस पोळपाटाला आणि लाटण्याला चिकटणार नाही. त्यानंतर घेतलेला गूळ आपल्याला कढईमध्ये टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. अशाच पद्धतीने सारखं हलवीत राहायचं, जेणेकरून गुळाचा छान पाक तयार होतो. तर इथे गूळ पूर्णपणे विरघळला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला आणखीन थोडंसं हे पाक छान असं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं दाटसर झालं, घट्ट झालं असं वाटू लागलं, कलर चेंज झालं, त्यावेळेस पाक चेक करायचं. पाक चेक करते वेळेस वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि या गुळाच्या पाकाचे थोडे थेंब यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर हातानं या पद्धतीने या पाकाला थोडंसं मोडून पाहायचं. जर व्यवस्थित असं कटकन मोडत असेल किंवा छान कुरकुरीत असं लागत असेल तर पाक तयार झाला असं समजायचं. या ठिकाणी थोडंसं नरम असं वाटत आहे, म्हणजे आपलं जे पाक आहे आणखीन तयार झालेलं नाही. आणखीन एखाद मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर एखाद मिनटानंतर थोडंसं रंग चेंज झालेला आहे आणि पाक बऱ्याचपैकी घट्ट झालेला आहे. या ठिकाणी परत या पाकाचे काही थेंब पाण्यामध्ये टाकून पाहायचं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाक टाकल्याबरोबर त्याचे लांब अशी काडी तयार होत आहे आणि हाताने जेव्हा आपण मोडतो त्यावेळेस आवाज येत आहे, म्हणजे कडकन असा आवाज येत आहे. ठिकाणी आपला पाक तयार झालेला आहे. आता कढई गॅसवरून काढून खाली ठेवलेला आहे. आता तीळ यामध्ये मिक्स करून घेऊया.
जर पाक थंड असेल तर त्यामध्ये तीळ मिक्स करू नका, व्यवस्थित मिक्स होत नाही. तर या ठिकाणी सगळे तीळ या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण पोळपाटावर टाकून घ्यायचं आहे. तर पोळपाटावर टाकल्यानंतर लगेचच आपल्याला लाटून घ्यायचं, जास्ती वेळ लावायचं नाही. बऱ्याचदा पोळपाटावर टाकल्यानंतर जास्त वेळ लावताल तर वडी व्यवस्थित लाटता येत नाही आणि वडी जी आहे पाहिजे तसं पातळ होत नाही किंवा पातळ लाटल्या जात नाही. तर या ठिकाणी हे मिश्रण या पोळपाटावर टाकून घेतलेलं आहे. आता जमेल तेवढं पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर चॉपिंग बोर्डवर पोळपाट होतं, व्यवस्थित लाटता येत नव्हतं, त्यामुळे मी इथं किचन टॉवेल टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित जमेल तेवढं पातळ हे वडी लाटून घेत आहे. आता कोमट गरम असल्यावेळेस हवं त्या आकारामध्ये आपल्याला ह्या वड्या कट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पूर्णपणे थंड झाल्यानंतर वड्या कट करता येत नाहीत. तुम्हाला कितपत छोट्या मोठ्या वड्या आवडतात त्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. पाक जर व्यवस्थित झाला की वड्या व्यवस्थित होतात. तयार झालेल्या वड्या गच्च झाकणाच्या डब्यामध्ये ठेवायचं, म्हणजे नरम होणार नाहीत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त आपली वडी तयार झालेली आहेत. आता साखरेचा वापर करून तिळाची वडी कशी करायची ते पाहूया. तर आपल्याला कपभर तीळ भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण तीळ कसे भाजून घेतलेले त्याच पद्धतीने तीळ छान तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. आता एका पॅनमध्ये इथे मी कपभर इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. तर जेवढे तीळ घेतलेले आहेत तेवढं साखर घेतलेलं आहे. आता हे साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही, सतत हलवत राहायचं. जेव्हा हे साखर पूर्ण विरघळल्या जाते त्यावेळेस आपण समजायचं की या वडीसाठी आपला पाक तयार झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता साधारण एक 2 मिनिटानंतर जसजसं हे गरम होत चाललेलं आहे तसतसं हे साखर पूर्ण विरघळत आहे. तर या ठिकाणी साधारण एक 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तर या ठिकाणी पूर्ण साखर जी आहे विरघळल्या गेलेलं आहे. तर आपला जे पाक आहे तयार झालेला आहे. कुठल्याही प्रकारचं चेक वगैरे करायचं नाही, पूर्ण साखर विरघळली की आपण समजायचं की या वडीसाठी पाक छान व्यवस्थित तयार झालेला आहे. आता भाजून घेतलेले जे तीळ आहेत यामध्ये पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पातळ वडी आवडत असेल तर 2 बॅचेसमध्ये हे लाटून घेऊ शकता. तर या ठिकाणी वडी लाटून घेण्यासाठी इथे मी पोळपाटाला आणि लाटण्याला तूप लावून घेतलेलं आहे आणि अर्ध मिश्रण यावर टाकून घेतलेलं आहे. शिल्लक राहिलेलं अर्ध मिश्रण बाजूला ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी जमेल तेवढं आपल्याला हलक्या हाताने हे वडी लाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला जरी ह्या लाटण्याला चिकटलं की जसजसं थंड होईल तसतसं व्यवस्थित आपल्याला हे वडी छान लाटता येतो किंवा तूप जरी कमी असेल लाटण्याला तरी सुद्धा चिकटला जातो. तर आपल्याला अशा पद्धतीने पोळपाट फिरवून जमेल तेवढं पातळ हे जे वडी आहे लाटून घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली जे वडी आहे छान लाटल्या गेलेली आहे. या ठिकाणी थोडंसं कोमट गरम असते वेळेस आपल्याला वड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हवं त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा अशाच पद्धतीने जरी ठेवलं तरीही चालतो. तर पूर्ण लाटून घेतल्यानंतर एकदा आपल्याला वडी उचलून घ्यायचे, त्यानंतर वड्या आपल्याला कट करून घ्यायचं आहे जेणेकरून पोळपाटाला चिकटणार नाही. तर या ठिकाणी मी वड्या कट करून घेतलेल्या आहे. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त पातळ अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता दुसऱ्यांदा आपल्याला वडी लाटून घेत्या वेळेस शिल्लक राहिलेलं मिश्रण जे आहे परत गरम करून घ्यायचं आहे. पोळपाटाला परत तूप लावून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थोडंसं पातळ झालं की हे मिश्रण परत पोळपाटावर टाकून घ्यायचं आहे आणि परत पहिल्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर जेवढं जमेल तेवढं पातळ तुम्ही हे मिश्रणाचं वडी लाटून घेऊ शकता. गुळाची असो किंवा साखरेची असो, तुम्हाला जर पातळ वडी आवडत असेल तर तेवढं पातळ तुम्ही हे वडी लाटून घेऊ शकता. सुरुवातीला अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटण्याने अशा पद्धतीने पैस करून घ्यायचा आहे आणि जर लाटण्याला जास्तीचं चिकटत असेल तर आणखीन थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय मस्त अशी आपली तिळाची वडी इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर कट करायची नसेल तर त्याच पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नंतरच्या अशा मस्त रेसिपीजमध्ये भेट देऊया.